काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लॉंग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
जय ओबीसी. आम्ही गेले तीन दिवसापासून आज तिसरा दिवस संपूर्ण सकल महाराष्ट्राच्या ओबीसी एन टी च्या वतीने आज akole तहसील समोर तीन दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहे. आमची उपोषणाची भूमिका एकच सर्वच ओबीसी एन टी कार्यकर्त्यांची की ह्या महाराष्ट्र सरकारच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या दोन टप्पी भूमिकाच्या विरोधामध्ये एक साईडला ओबीसीला सांगायचं का तुमच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, दुसऱ्या बाजूला सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र वाटप करायला आदेश सगळ्या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्व आयुक्तांना ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडतील त्यांना देऊन टाका. महाराष्ट्रामध्ये वीस टक्के मराठा समाज मुळात एकोणीसशे बासष्ट पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत पंधरा टक्के कुणबी झालेला आहे आणि पाच टक्के राहिलेला तो पण आता सरसकट नोंदी झालेला आहे. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ आहे महाराष्ट्रामध्ये जो वीस टक्के मराठा समाज आहे तो सरळ आमच्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये येणार आणि आमच्या चोपन्न टक्के समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण, मग चोपन्न अधिक वीस चौऱ्याहत्तर समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण, म्हणजे आमच्या ओबीसीच्या मुलांना पण काय भेटत नाही आणि मराठा समाजाच्या मुलांना पण काय भेटत नाही. एक सगळ्यांच्या वतीने आमची पण ओबीसीची मागणी आहे का महाराष्ट्र सरकारनं आणि केंद्र सरकारनं ज्याप्रमाणे केंद्रामध्ये बिहारच्या सरकारला पंधरा टक्के एक्स्ट्रा एक कायदा करून लोकसभेत तसा या गरिबांना मराठा समाजाच्या मुलांना हे देण्यात यावं आणि आमच्यामध्ये जे आलेले वीस टक्के मराठा समाज आहे हा बाजूला करून आमच्याही चोपन्न टक्के ओबीसी एनटीच्या मुलांना सत्तावीस टक्के आरक्षण भेटल्यानंतर आमच्या गरिबाचे मुलं भविष्यामध्ये सर्वच कामाला आणि जगण्याचा अतिशय चांगल्या प्रकारचं काम होईल. आणि मराठा समाजचे आता जरांगे पाटलांचं काय म्हणणं आहे, आम्हाला सरसकट पाहिजे. सरसकट कोणाला पाहिजे? आज पन्नास वर्षामध्ये सर्व आमदार असतील तर सर्व मराठा समाजाचे, सर्व खासदार असतील, सर्व दूध संघ असतील, सर्व प्रकारचे कारखाने असतील, सर्व प्रकारच्या प्रॉपर्टी असतील, हे मराठा समाजाचे. आरक्षण मात्र ओबीसीला कुणबी दाखले काढून त्याच्यावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी, मग त्या करोडपती मराठ्यांना ते सरसकट आरक्षण पाहिजे का? नाही. इथं सरकारला पण भूमिका घेतली पाहिजे, दुटप्पीपणा सरकारला पण सोडला पाहिजे. आज ओबीसीच्या पण मतावर आणि मराठ्याच्या पण मतावर हे सरकार घडलेलं आहे. या सरकारनं जर दोन्ही आमच्यामध्ये जे लावालावी करण्याचा प्रयत्न करू नये, दोन्ही समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा आणि सगळ्या खासदारांनी आणि आमदारांनी तुम्हाला चान्स आहे, तुम्ही लावावी बंद करा, आमच्या गावागावात भांडणं बंद करा, जातीय तेढ निर्माण करा. तुम्हाला साधा सोपा चान्स आहे, तुम्ही जा, तुमचं बहुमत आहे केंद्रात, दहा टक्के आरक्षण मोदी साहेब दहाच मिनिटात देऊ शकतात आणि ते लोकसभा सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकू पण शकतं. जे मागच्या वेळेस तुम्ही देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या वेळेस सांगितलं सोळा टक्के आरक्षण, वीस टक्के समाजाला एप्रिल डाटा सोळा टक्के होऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयात असो, भारतातल्या कुठल्याही जज असो, मुळात हे आपलं संविधान घडलं कधी एकोणीसशे पन्नासला, त्याच्यानंतर जातीय ग्रॅज्युएट आलं कधी बारा वर्षानंतर. पंडित नेहरू असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अकरा डॉक्टर नाथभाई असतील, अकरा सदस्य कमिटीनी जातीय गणना केली, एक ग्रॅज्युएट बनवलं. आणि आता सगळ्यांचं म्हणणं काय आहे, म्हणजे तिथून पुढे जातीला सुरुवात झाली. कोण मुसलमानामध्ये त्रेपन्न जाती, ओबीसी मध्ये तीनशे सत्तर जाती, त्याच्यानंतर एस सी मध्ये इतक्या जाती, एस टी मध्ये इतक्या जाती. म्हणजे आपली सुरुवात जातीय ग्रॅज्युएट पासून एकोणीसशे बासष्ट पासून झालेली आहे. आणि मग निजामकालीन तीनशे वर्षाच्या निजाम का कालीन नोंदी हे महाराष्ट्र सरकार हा जो आदेश दिलेला आहे, कुणबीच्या नोंदी कधीच्या दिलेल्या आहे, शिवकालीन तीन तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीच्या, निजामकालीन तीनशे चारशे वर्षापूर्वीच्या. आपलं जर अस्तित्वात आलंय, आपल्या महाराष्ट्र सरकारला पण माहिती, या देशात या देशातल्या सर्व जजांना माहिती आहे, वकिलांना माहिती, तर संविधान एकोणीसशे पन्नासला, त्याच्यानंतर हे जातीय ग्रॅज्युएट म्हणजे जे आपलं सगळं आहे एकोणीसशे बासष्टला आणि तीनशे वर्षाचं कुणबीच्या दाखल्या त्याच्यात संबंध ताळमेळ बसतच नाही. याच्यावर सगळं देशातील तज्ञांनी विचार करावा आणि असं हात जोडून ओबीसीच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांस्कृतिक आणि वैभवशाली परंपरा असलेल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून जातीय तणाव निर्माण झालेला आहे आणि हा जातीय तणाव निर्माण करण्यामध्ये सरकार आप यशस्वी ठरलेला आहे. विकासाच्या कुठल्याच मुद्द्यावर सरकार बोलत नाहीये. विकास शून्य सरकार, ज्या सरकारला विकासामध्ये कुठल्याही प्रकारची प्रगती करता आली नाही, केवळ डबल इंजिन टिबल इंजिन म्हणून स्वतःची गती दाखवून देऊन आपल्यासोबत कोणालाही न घेता नुसतेच इंजिन पळवणारे हे सरकार विकास न करता जाती जातीमध्ये तणाव लावून देऊन जाणीवपूर्वक कुठल्या तरी एखाद्या समाजाची बाजू घेऊन दुसऱ्या समाजाची अवहेलना करून त्यांना उस उफळून लावण्याचा प्रयत्न करत आहे. आणि या सर्व मुळे आज गुणागोविंदाने संपूर्ण महाराष्ट्रभर गुणागोविंदाने नांदणारा मराठा आणि ओबीसी समाज एकमेकाच्या विरुद्ध उठलेला आहे. कुठल्याही प्रकारचा आरक्षणाचा लाभ कोणालाही न मिळवून देण्याचा आणि आरक्षणाची वाटोळ करण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे. विकासाचा संपूर्ण बट्ट्याबोळ या सरकारने केलेला आहे. माझा या सरकारवर आरोप आहे की हे सर्व जाती तणाव निर्माण करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. विकासाच्या मुद्द्यावर सरकारने बोलावं, विकास करावा. लोकांना हे सगळे जातीय जे काही हत्याकांड सगळं चालू आहे, ज्याच्यातून दंगली उसळून भविष्यामध्ये लोकशाहीला धोका पोहोचू शकेल अशी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही तात्काळ थांबवावी. आज कुणीतरी मराठा समाजातून नेतृत्व करतंय आणि त्याच्या त्याचीच चीड येऊन, त्याचाच राग येऊन आमच्याही काही ओबीसी समाजाचे कार्यकर्ते आज उपोषणाच्या मार्गावर बसलेले आहेत. या उपोषणाच्या माध्यमातून त्यांनी अट्टहास धरलाय का सरकार जो काही निर्णय घेतोय त्या निर्णयाचा तो तर तातडीने निषेध करावा, जी काही घुसखोरी ओबीसी मध्ये होती ती थांबवावी अशी त्यांची मागणी या ठिकाणी झालेली आहे. मात्र सरकारला जाणीवपूर्वक जातीवाद भडकावून देऊन विकासापासूनचे लोकांचं लक्ष विचलित करण्याचा डाव सरकारने जो घातलेला आहे, सरकार जाणीवपूर्वक या सगळ्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे. माझं आपल्या सर्वांच्या माध्यमातून दोन्ही समाजांना, ओबीसी आणि मराठा समाजाला विनंती आहे की या सरकारच्या घातलेल्या या षडयंत्राला बळी न पडता आपण सर्वांनी एकत्र यावं, एकत्र विचार करावं. मराठा समाजाला जितकी आरक्षणाची गरज आहे तितकीच ओबीसी समाजाला सुद्धा आरक्षणाची गरज आहे. आपण सगळे एकत्र येऊन एकत्र विचार करून आरक्षणाचा योग्य तो निर्णय घेऊ. मात्र सरकार विकासापासून आपल्याला वंचित ठेवून या जातीय तणावामध्ये अडकवत आहे, ही एक षडयंत्र आहे, याचा विचार करावा आणि सर्व समाजाने एकत्र यावं, मी अशी या आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
जय ओबीसी. आज ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी जे अमरण उपोषण चालू आहे त्याचा तिसरा दिवस आहे आणि हा अमरण उपोषणाकडे कोणत्याही प्रकारचं प्रशासनाचं लक्ष नाही. तर प्रशासनाने या अमरण चालू असलेल्या उपोषणाकडे लक्ष द्यावा आणि जे आमच्या ओबीसी बांधवांची जी मागणी आहे की या आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारचं मराठा समाजाला आरक्षण मिळता कामा नये, त्यांना सेपरेट आरक्षण द्या. त्यांच्या आरक्षणाला आमचा अजिबात विरोध नाही, पण आमच्या ओबीसी बांधवांचे जे आरक्षण आहे किंवा जे आमचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची घुसखोरी करू नये आणि जे कुणबी ते दाखले देण्याचं काम चालू आहे ते तात्काळ थांबावं आणि जे कुणबी झालेले पहिले ते बी ऑलरेडी बाजूला करा, त्यांना सेपरेट आरक्षण द्या, एवढीच मी माझी मागणी आहे. आणि आमच्या या अमरण उप उपोषणाची सरकारने नोंद घ्यावे आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा एवढीच मी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.